मित्रांनो, दोन हजार पंचवीस या येणाऱ्या नवीन वर्षात मीन राशीच्या आयुष्यात तीन चांगल्या घटना घडणार आहेत. त्या चांगल्या घटनांमुळे तुम्हाला दोन हजार पंचवीस हे येणारं नवीन वर्ष लाभदायी आणि फलदायी जाणार आहे. कोणत्या आहेत त्या तीन महत्त्वाच्या घटना? त्याचबरोबर आणखीन कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या दोन हजार पंचवीसमध्ये मीन राशीच्या बाबतीत घडू शकतात? मान्य आहे की मीन राशीला सध्या साडेसाती चालू आहे आणि त्यामुळे काही गोष्टींचा त्रास तुम्हाला होतोय, पण मग त्यावर उपाय काय करता येईल या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सरळ साध्या स्वभावाची, जगा आणि जगू द्या या तत्वावर जगणारी रास म्हणजेच meen ras. याच मीन राशीच्या आयुष्यामध्ये दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये महत्त्वाच्या काही गोष्टी घडणार आहेत, काही सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. त्याचबरोबर काही अशा गोष्टी सुद्धा आहेत ज्या जरा मनाविरुद्ध सुद्धा घडतील. त्यांचाच आढावा आजच्या व्हिडिओतनं आपण घेणार आहोत. सगळ्यात आधी बोलूया करिअरमध्ये काय घडणार आहे. सगळ्यात पहिली घटना, महत्त्वाची पहिली घटना घडणार आहे तुमच्या करिअरच्या बाबतीत. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला प्रगती बघायला मिळणार आहे. तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीत पदोन्नतीची संधी आहे, नोकरी बदलाची संधी आहे. हे वर्ष करिअरच्या दृष्टीने अत्यंत चांगलं असणार आहे. तुम्ही असं काहीतरी काम करताय की जिथे तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते किंवा त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करताय तर तसा योग सुद्धा जुळून येऊ शकतो. खास करून दोन हजार पंचवीस हे वर्ष व्यवस्थापन, I T, राजकारण, शिक्षण आणि प्रशासनाशी संबंधित लोकांसाठी अत्यंत उत्तम ठरू शकतं. नोकरीमध्ये उन्नती होऊ शकते. खास करून चौदा फेब्रुवारी ते बावीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये तुम्हाला चांगले अनुभव येतील. हे तर झालं नोकरीच्या बाबतीत, पण जे व्यवसाय करतात त्यांचं काय? व्यवसायासाठी मार्च आणि जूनचा काळ थोडा चिंतेचा असू शकतो, पण व्यवसायाच्या वाढीचा दर मात्र चांगला असणार आहे. काही नवीन कामं सुरू होऊ शकतात. एकंदरीतच तुम्ही व्यवसाय करा किंवा नोकरी, करिअरच्या दृष्टीने हे वर्ष प्रगतिशील राहणार आहे हे नक्की. म्हणजेच पहिली घटना घडणार आहे तुमच्या करिअरच्या बाबतीत आणि ती घटना तुम्हाला सकारात्मक अनुभव देऊन जाणार आहे. आता वळूया कुटुंबाकडे. कुटुंबामध्ये काय घडणार आहे? कुटुंबामध्ये मात्र तुम्हाला जरा सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण कुटुंबामध्ये वर्षाच्या सुरुवातीला थोडासा ताणतणाव जाणवू शकतो. परिस्थिती हुशारीने हाताळावी लागेल. खास करून वर्षाचे सुरुवातीचे सहा महिने जोडीदाराशी वादविवाद टाळा. कुठल्याही अनावश्यक गोष्टीवरनं वाद होणार नाही याची काळजी घ्या. त्यामुळे घरातलं वातावरण चांगलं राहण्यास मदत होईल. खास करून पतीने पत्नीशी किंवा पत्नीने पतीशी सौम्य भाषेत बोलायचं आहे. तसं तर मीन राशीचे लोक बोलताना अतिशय नम्रपणे बोलतात, कुणालाही स्वतःहून दुखवत नाहीत, हा त्यांचा अत्यंत चांगला गुण आहे. पण तरीसुद्धा सध्या साडेसाती चालू आहे आणि दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मात्र बोलताना विशेष काळजी घ्यायची आहे की कुठल्याही गोष्टीवरनं वाद होणार नाहीत याकडे लक्ष द्यायचं आहे. पण त्याचबरोबर जर तुम्ही प्रेमात असाल तर मात्र तुमचं प्रेमजीवन पुढे जाण्याच्या दृष्टीने सकारात्मक घटना घडू शकते. त्याचबरोबर ज्यांचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे ते जोडीदारासोबत एखाद्या विदेशी यात्रेला जाऊ शकतात, तसा योग आहे. ही दुसरी चांगली घटना.
त्याचबरोबर आणखीन चांगली घटना घडणार आहे ती म्हणजे हे वर्ष तुमच्यासाठी धनदायक ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या दोन हजार पंचवीस हे वर्ष चांगलं राहणार आहे, ही तिसरी महत्त्वाची घटना असणार आहे. सुरुवातीलाच म्हटलं तसं करिअरच्या दृष्टीने नक्कीच तुम्हाला लाभ मिळेल आणि करिअरमध्ये लाभ मिळाला की अर्थात धनलाभ हा होतोच, उत्पन्न वाढतंच आणि त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. म्हणूनच तुमची आर्थिक स्थिती दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार चोवीसपेक्षा निश्चितच चांगली झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मग जेव्हा आर्थिक स्थिती चांगली होते तेव्हा माणूस काय करतो? अहो अर्थात शॉपिंग. म्हणूनच तुमच्याकडे एखादी तुमच्या आवडीची वस्तू खरेदी करण्याची संधी सुद्धा येईल आणि त्या संधीचा फायदा तुम्ही घ्याल. त्याचबरोबर घर, जमीन किंवा वाहन खरेदी करण्याचे योग सुद्धा मीन राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीस मध्ये आहेत. धनाचा वापर खास करून तुम्ही गृहनिर्माणासाठी अर्थात तुमच्या स्वप्नातलं घर घेण्यासाठी करताना दिसाल. त्याचबरोबर यावर्षी तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करताना सुद्धा दिसाल. रखडलेली कामं पूर्ण होताना दिसतील. वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ होताना सुद्धा दिसेल. या तर झाल्या काही चांगल्या घटना, पण त्याचबरोबर तुम्हाला साडेसाती चालू आहे आणि साडेसातीत आपल्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं. मी मघाशी म्हटलं तसं कुटुंबात थोडासा ताणतणाव तुम्हाला जाणवू शकतो. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, साडेसातीच्या काळात आपलं कोण परकं कोण याची चांगली ओळख माणसाला होत असते. त्यामुळे साडेसातीच्या काळामध्ये संयम ठेवून आपल्या आजूबाजूला चाललेल्या घटनांचा अनुभव घ्यायचा असतो आणि त्यातनं धडा शिकायचा असतो. साडेसातीच्या काळामध्ये आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता असते, म्हणूनच आरोग्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. चांगला आहार, उत्तम व्यायाम, त्याचबरोबर एक उत्तम दिनचर्या ठरवा, जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील. आरोग्य चांगलं राहण्यासाठी योग्य ते प्रयत्न तुम्हाला करावे लागतील. आता वळूया उपायांकडे. साडेसाती चालू आहे आणि म्हणूनच तुम्ही हनुमानाची उपासना करत राहा. हनुमानाच्या उपासनेने साडेसातीच्या काळामध्ये दिलासा मिळतो. मग मारुती स्तोत्र म्हणणं असेल किंवा हनुमान चालीसा म्हणणं असेल, त्याचबरोबर शनिवारचा उपवास करणं असेल किंवा शनिवारी मारुतीरायाच्या आणि शनी महाराजांच्या दर्शनाला जाणं असेल, यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमची जी काही साधना उपासना जी तुम्ही नेहमी करता ती सुद्धा चालू ठेवा. साधना उपासनेने तुम्हाला आत्मिक बळाची प्राप्ती होईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडेसातीच्या काळामध्ये करायचा असतो दानधर्म. आपल्या खिशाला परवडेल अशा पद्धतीने गोर, गरीब, असहाय्य, अपंग या लोकांसाठी दानधर्म अवश्य करा. त्यामुळे सुद्धा साडेसातीची तीव्रता कमी होते. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घरात असणारे तुमचे आई वडील, आजी आजोबा, ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांचा अपमान चुकूनही करू नका, त्यांची सेवा करा. कारण शनी महाराजांना वृद्धांचा अपमान केलेला अजिबात चालत नाही, त्याचे फटके बसतातच. वृद्धांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, शनी महाराज निश्चितच प्रसन्न होतात आणि चांगले लाभ सुद्धा देतात. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.